खासदार विशाल दादा सुमनताई पाटील आदरणीय रोहित सन्मान आणि व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो आज एक तरुण आलाय तो आपल्या भावासाठी आलाय एक ज्येष्ठ आलाय तो आपल्या मुलासाठी आलाय तासगाव कोटे पण काय म्हटला प्रत्येक नागरिक आज फक्त रोहित साठे नाही तर तो स्वतःसाठी आलाय तालुक्याच्या भविष्यासाठी आलाय आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस ते त्यांच्याबद्दल दोन ओळी लिहिल्या होत्या कि एका नजरेत जणू मला माझा सगळा सह्याद्री दिसावा पांडुरंगा आमचा विठ्ठल शतायुषी व्हावा या साहेब आज इथं खरं सांगायचं झालं तर आपल्यावर अनेक मतदारसंघांनी प्रेम केला असेल मतदान देऊन आशीर्वाद दिले असतील पण हा स्वर्गीय आबासाहेबांचा मतदारसंघ आहे त्यामुळे हा मतदारसंघ तुमचा काळजी करणारा मतदारसंघ आहे त्यामुळं इलेक्शनच्या काळामध्ये काळजी घेतली पाहिजे हा ज्येष्ठांचा निरोप आपल्यापर्यंत सो भाषणाला सुरुवात करतो साहेब आज तुम्ही आल्यानंतर मला इतिहासातला एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी कारभार हातामध्ये घेतला त्यावेळेस महाराष्ट्राला मगर पेटीत घ्यायचं हे समजून महाराष्ट्र पोरका झाला असं समजून औरंगजेब महाराष्ट्रावर और चालून आला इथं आल्यानंतर त्याला एक गोष्ट कळाली की जर महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर इथं गड किल्ले पहिला ताब्यात घेतले पाहिजेत मग आपोआप महाराष्ट्र ताब्यातील योजना ठरली शहाबुद्दीन नावाचा एक सेनापती रामसेज किल्ल्यावर पाठवण्यात आला चाळीस हजार मुघल घेऊन तो आला तटबंदी रामसेज वर फक्त सहाशे मुळ्यांची होती आणि सेनापतीचं नाव होतं रामाजी पवार एक दिवसात गड घेतो म्हणून सांगितलं एक दिवस झाला एक महिना झाला एक वर्ष झालं चार वर्ष झाली गड काय गडाचा दगड सुद्धा शहाबुद्दीनच्या हाताला लागला नाही आता इतिहासाची पुनरावृत्ती बघा त्यावेळेस शहाबुद्दीन आला होता अलीकडच्या काळामध्ये काही लोक शहाच्या बुद्धीनं ये, महाराष्ट्रात येत आहेत पण महाराष्ट्र लुटू पाहणाऱ्या महाराष्ट्र ध्रो मी सांगू इच्छितो महाराष्ट्र कमजोर करणाऱ्या प्रतिकाम्यांना मी सांगू इच्छितो महाराष्ट्राच्या तटबंध्यांचं रक्षण करणाऱ्याच ना नाव तेव्हा सुद्धा पवार होत ते आज सुद्धा पवारच आहे साहेब लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला तासाने जमल तितक्या ता पद्धतीने आडतीर्थ आणण्याचा प्रयत्न झाला आपल्याला ईडीची नोटीस आली रोहित दादाची ईडीची चौकशी झाली पक्ष फोडण्याचा कार्यक्रम झाला पण साहेब आता सगळ्यात साहे तुम्ही अडकणार आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार शेवटचा श्वास घेणार अशी भाकी तर उघड बोलली जात होती पण त्यानंतर लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपण काय करून दाखवलं जर माझ्या भाषेत सांगायचं झालं तर खरं खोटं कळत नव्हतं तो दोन्ही दगडांवर पाय टाकून ठेवला होता था। योग्य ये वेळ येईपर्यंत जवळचा हरे पत्ता झाकून ठेवला होता क्षणात बदलला निकाल कुस्तीचा कारण वस्तादानं एक डाव राखून ठेवला था। कुठेतरी लोकसभेच्या निकालानंतर सगळ्यांना काय आलं अगदी खरं सांगायचं झालं तर त्या सगळ्या पक्ष पुढच्या कार्यक्रमाच्या दरम्यान संघामध्ये काय परिस्थिती हे सुद्धा सांगणं तितकंच महत्वाचं आहे आम्हाला फोन यायचे आणि भूमिका विचारल्या जायच्या भूमिका स्पष्ट होते पण आम्ही इतकंच सांगायचो की आम्ही कुणाच्या चार पैशाच्या मिंद्यात नाही कुठल्या यंत्रणेचा दबाव नाही कधी काळ्या पैशाला शिवलेलं नाही आणि कुठली कुठलं पद आयुष्यामध्ये मिळकत मानलेलं नाही इतकं सांगितल्यानंतर कार्यकर्ते पण हुशार असायचे निरोप पोचला म्हणायचे आणि फोट ठेवायचे म्हणजे

स्वाभिमानी निर्णय घ्यायचा प्रयत्न आम्ही केला ज्यावेळेस घरात चर्चा व्हायची त्यावेळी ती निष्ठे बदल व्हायची ज्यावेळी घरात चर्चा व्हायची त्यावेळेस ती तत्वांबद्दल व्हायची मतदारसंघा बद्दल व्हायची पण या चर्चेमध्ये कधी आपल्या कुटुंबाचे राजकीय भवितेवाच काय आपण कोणाची काळजी करायची आपण भविष्याची स्वतःची काळजी करायची का तर अजिबात नाही जे काय बरं होणार आहे वाईट होणार आहे ते सगळ्याच एकदम होईल आणि ते माननीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या सावलीत होईल हा स्वाभिमानी निर्णय घेत असताना एका गोष्टीची पण जाणीव होती राज्यातलीच काय केंद्रातलीच काय देशातलीच काय अगदी दे इंद्रदेवाची सत्ता जरी आडवी पडली तरी तासगाव कोटे मंकाळची लोक सत्याच्याच मागे उभे राहतील हा विश्वास कुठेतरी आमच्या मनामध्ये होता